देशी आणि तोंडात सोडायची, पिळायची
गावरान अंडे पाजल्यावर बी फरक पडतोय का?
लई.
ताकद राहते अंगात हा?
नाही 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 नाही, ते थांबत नाही.
हा. अच्छा, ते बामण आहे म्हणून.
अंडीनी ते मेंढीला मी तेच प्रयोग होता माझा.
हा, नाही म्हणते तर मी बी ऐकलंय हा, मागच्या दिवशी चारतात म्हणून.
तुम्हाला हे
ए, थांब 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 थांब, आता नाही थांबायचं.
नाही नाही नाही, तेच
अगं पाहिजे.
प्रयत्नातच मेंढी मेंढी नाही ना.
हा, पाठीमागे लोक होती ना.
हा हा.
बहुत ज्यादा ताप है इसको.
हा.
ताप भरपूर आहे.
ताप आहे.
तापीमुळेच नाही बाकी नाही, तुम्हाला तापीमुळेच म्हणलं थोडं हे करावं ना.
लागतोय पाय.
मनानं तसलं काही करीत जाऊ नका काका, मोठं जनावर असतो का.
आम्ही ते कुत्रा ते करतोच बाबा.
नाही नाही, तुमचं करा बारक्याला, पण मोठं जनावर नका करू प्रयोग. होत नाही काही, पण फायदा बी होत नाही त्याचा.
आले हो.
एखाद्या वेळेस झालं तर नुकसानच होईल. त्याचा डोस काय करणार आहे तुम्हाला त्या औषध पाजून?
नाही.
वजन किती असतं शेळीचं, ह्याचं वजन किती असतं, त्याच्यात काही फरक असतोय ना. हो का? 105.2 मेंदूला ताप आहे. एवढं गारव्यात 105.2 म्हणजे एकदम हायर ताप आहे. आता असंच देऊ इंजेक्शन, तशीच धरा.
वाटलं तर एक सलाईन फिलाईन लाव बाबा.
सलाईन नाही, इंजेक्शन होतंय कमी. तापे असतातच खुरकुतामध्ये.
चला मी
गरज लागली मी विचारत बी नाही तुम्हाला, डायरेक्ट लावून टाकत असतो, पण गरज नाही सलाईनची.
सकाळपासून माझ्या जीवात जीव नाही.
आता सकाळी एक बी डॉक्टर नाही आला.
झाले तर आम्हालाच यायला उशीर झाला.
तुला सकाळी फोन लावलाय, पहिला फोन तुला लावलाय.
हो ना. मला जर सकाळी 6-7ला फोन केला असता तर का? 9-9:30ला फोन केला, मी साडेगावमध्ये पोहोचल्यावर.
मी दूधच उशिरा काढले
हा, त्याच्यामुळेच मग.
आणि आले तर बाय म्हैस बी पलेच नाही, म्हैस बी डोप झाली, केस बी टाईट झाली.
बघा, ज्याचे त्याला कळतंय बरोबर.
मग पुन्हा मी नक्याच चापल्या तिच्या, नक्याच चापल्या.
हा,
तर ती पाय मी शेणाला आले की अशी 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 करायला लागली. म्हणलं तू आज चलीन तरी वेगळंच दावायलंय मला.
लाळ बिळ गळते का?
हम्म.
हं.
तोंडात बघितलं का गरे फिरे आलेत का ते?
तोंडात नाही आणि खाल्लंय, रात्री खाल्लंय, पण आता दिवसभर खाल्लं नाही, ताप आहे म्हणून
आता बी खाल्लंय ना तिनं.
नाही लाल मी आले आले येसन धरली की हात लावू देत नव्हती.
खाल्लं.
हा, नाही, तापीमुळे बी गार होत ना त्यांना.
रक्ताच्या साट्या यायल्या होत्या नाकातून तिच्या.
तापीमुळं मासे चारले मग मी आल्यावर एक चमचा भरून तूप तोंडात घातलं, चारलं.
मासे मासे आहेत बघा बारीक बंधाऱ्यात.
बरोबर. अरे आसर गावात किती मोठी आठवण मारा मागा लय मोठी होती हो, वाटीभर मासे निघले असते जाताना.
हा,
आता येताना सगळ्या पाखरांनी दोन चार दगड ठेवून गेलो, लय मोठे झाले.
जिवंत चारतात का वाळले चारतात?
नाही, जिवंत चारायचे मासे.
जेवण तर येता येता गामच्या लावला होता खालून आणि आलतो घेऊन.
हा,
पाच सहा चारले पण पाच सहा ठेवले सकाळी.
उद्याच्याला इकत आणायचे ना.
वाळे
विकत आणायची काहीच गरज नाही.
बोले
सकाळी मी बंधाऱ्यातून आणतो धरून.
हाती तसं कसं चारले असते ना.
बांधायला कशा काय मी असे नुसते हाताने घेऊन दाबडात घातली.
नाही, गरीब झाली ना, खाला नाही म्हैस.
हाला ना म्हणतो म्हणलं होतं.
लय आगाऊ आहे म्हैस ती, काय एवढी गरीब नाही.
योगानानं मोटर टाकली या दत्तूनानं त्या त्या ढावात इथं.
हा, त्या बांधार हो, तिथं असते ना.
अरे कोण माणसं
आता आटून जाते, देत होती दुधू.
आता अवघड आहे.
2-2.5 लिटर दूध निघत होतं आणि
सगळ्याच्या जनावर आलंय खुरकूत तिथं.
ते नवनाथचं अक्क बोललं या.
काय बघत बी नाहीत लोक.
इथं वारकाच्या म्हशीला होतं बाबा आमच्या.
सुरुवातच तिथून झाली.
हो.
वारकरी मस्त. तुला जवळ आल्या त्या म्हशीला आधी बघितलं.
ते येता जाता तिथं त्या म्हशीचं खाल्लं फिल्लं असं ना.
हा, काय?
नाही, येताना खाऊ देत नव्हतो.
नाही बघा, जाता येता ते म्हणजे तसं ते वाऱ्यातून पसरतंय, त्याचा काही विषय नसतंय.
दिसली का नाही?
सध्या तर ताप आहे म्हणून चालू ट्रीटमेंट, पण अंदाज आहे खुरकूत असू शकतोय म्हणून. हा, तेच ना.
भरपूर नक्की
उगं म्हणायचं कशाला म्हणायचं काय. तुमच्यामुळे झालं, तुमच्यामुळे झालं म्हणायचं उद्या.
काय तर.
नाही नाही, आपल्याला तर माहिती आहे.
हा, मी सकाळात सगळं हे करून सोडले त्याचं. मला दादी निघले.
मावशी, तू जर जपूनच उभा राहा.
3000 रुपये द्यायचा.
तुम्ही मी ना मेंढ्यावाल्या. अच्छा, हां, ते गेलेले.
तुमचं गॅरेज कोणत्या नावाचं आहे? विराज मुंडे नावाचं आहे ना?
कविराज, हा.
हा.
गेलतास का कंबर?
जातोय मी, सारखं जातोय.
सर जातो.
हा. आता तुमच्या गॅरेज शेजारी एक आमच्या इथल्या पोराचं, एका पोराच्या मालकाने टाकलंय ना गॅरेज.
हा, आमच्या गॅरेजच्या शेजारी.
हा, ते आता नवीन नाही का बनलं ते फोटो स्टुडिओच्या शेजारी.
अच्छा. हो का कोई
हं?
असेल कोणी.
तिला तपासाय का जमन रे दादू आता?
इथे.
4 महिने झाले की.
झालंय की.
4 महिने झाले का?
हो.
जाता येता देतो तपासून.
झाले असते.
आता ते खाली म्हणजे असं तापीमध्ये नाही जमत तपासाय.
बरोबर, पोळ्याच्या खांदमळणीला गेलेली ग.
बघू आगा, मी मोबाईल बघायला लागलो इथं खिशात.
स्टॉप करू का व्हिडिओ?
नको नको, तो कर स्टॉप, झाला बस.